मंत्री रावसाहेब दानवे यांचे जवखेडा गावाचा प्रकरण तापलं रावसाहेब दानवे यांच्या अडचणीत वाढ जवखेडा गावातील पीडित कुटुंबियांची विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी घेतली भेट गेल्या आठवड्यात जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या जावखेडा गावात कुंभार समाजाच्या संतरे कुटुंब्यांचे घरे पाडून त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्यात आला होता यानंतर हळूहळू राजकारण पेटायला सुरुवात झाली तर आज महाविकास आघाडीचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी या जवखेडा गावातील पीडित संतरे कुटुंबियांची भेट घेऊन आज दिनांक तीस मे दोन रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास यांची, सकोल, करून, मागनी के लिए। जालना जिल्हाधिकारी श्री कृष्णा पांचाड यांची भेट घेऊन सदरील प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे यावेळी जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ कल्याण काळे राजा भाऊ देशमुख माजी आमदार चंद्रकांत दानवे बबलू चौधरी देखील सोबत होते त्यानंतर वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला तर वडेट्टीवार यावर काय म्हणाले पहा आमचा हा स्पेशल रिपोर्ट कुंभार समाजाच्या संत्रे नावाचं जे कुटुंब आहे ते आमच्या बहुजन समाजाचं कुटुंब आहे ओबीसी समाजाचं कुटुंब आहे या कुटुंबाला पीडब्ल्यू डी मध्ये किंवा एन एच आय मध्ये जी जागा गेली आणि ही मोक्याची जागा रस्त्यावर आल्यानंतर ही जागेवर या जागेवर रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कुटुंबियाचं लक्ष होतं त्यांनी ते घर खाली पाडून घर खाली करण्यासाठी बऱ्याचदा प्रयत्न केला आणि शेवटी त्या कुटुंबाला मारहाण करून जेसीबीच्या सहाय्यानं घर पाडल्याचा आरोप त्या कुटुंबियांनी दानवे कुटुंबियांच्यावर केलेला आहे ते संपूर्ण मीडिया पुढे चॅनल पुढे पण त्यांनी त्या आमच्या संत्रे आजीवनी संत्रे। संत्रे मालती विमलबाई विमलबाई बाबुराव संत्री सुद्धा ती व्यथा त्या ठिकाणी मानली आपल्याला लक्षात आणून देतो की इथे जालना जिल्ह्यामध्ये सत्तेच्या जोरावर संपत्ती बळकवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी करताय आणि त्यामध्ये अनेक सत्तेचा दुरुपयोग करत असताना सामान्य माणसाची न्यायाची अपेक्षा आता जी होती ती संपल्यास जमा झाली अशा प्रकारची अशा प्रकारचं नैराश्य गरीब आणि मध्यमवर्गीय सामान्य माणसावर आहे खर तर हे प्रकरण यापूर्वी सुद्धा दोन हजार बावीस मध्ये घर खाली करायचा प्रयत्न झाला मारहाण झाली त्यावेळेस पोलीस प्रशासनाने वेळेस लक्ष घातलं असतं तर आज त्या कुटुंबाला बेघर व्हायची पाडी आली नसती सत्तेचा माज आणि मस्ती इतपे तर असावी त्या जागेची मागणी सुद्धा त्यांनी केली काही पैशाच्या मोबदल्यात पण ते कुटुंब त्याला जागा देण्यासाठी तयार हो नव्हते अशी माहिती मला त्या कुटुंबियांनी दिली सगळ्यांच्या पुढे जीवाच्या आकांतानी ती महिला आपल्याला सगळ्यांना रडताना दिसली तिच्या डोळ्यातील अश्रू आपल्या सगळ्यांना बघायला मिळाले की एक कलाकार कुटुंब बहुजन समाजातील कुटुंब आपल्या कष्टाने मेहनतीने स्वतःचं उदरनिर्वाह चालणाऱ्या कुटुंबाला अशा प्रकारे जागेच्यावर किंवा घरावर डोळा ठेवून जमिनीवर उद्ध्वस्त करणं याचं पाप नक्कीच भोगावं लागणार आहे